मार्केटमध्ये भावानो एखादा नवीन आले बघा, ब्रेड रोल फक्त दहा रुपये. हे तुम्हाला का नाही भावानो मिरजकर तिकटेपाशी खायला मिळणार. गरमागरम चांगलं लागलं म्हणून का नाही अजूनही खाल्लं. अक्षाला विचारलं कसं आहे रे, सपला घेऊशे. अक्षय मला म्हटलं आद्या आत्ता कुठे घेऊ रे, त्याला म्हटलं सप्पईमध्ये दाद्याकडे घे रे, आज भावा आपण वडापाव पण खायचं घे म्हटलं. राजारामपुरीत सहाव्या गलीत गाडी घाल. जुई दिशान दाद्याकडे आलो. दाद्याचा आमचा विषय हार्डच आहे, बघायचंच तुम्ही नुसतं दाद्या वडं सोडालतं. आणि भाऊ कसलं लाजाले बघा की.
अहो भाई तिकडं कुठे चालला, इकडे या.
आई शपथच काय, दाद्यानं का नाही गरमागरम वडं काढल्यातच. दाद्यानं का नाही मला ह्या मामांची ओळख करून दिली, त्यामुळं मला लय भारी वाटलं. आणि गरम गरम वडं झाल्यात म्हटल्यावर एक एक खायला लागतेच. आणि दाद्याचा विषय बघा की,
ए दादेव.
दाद्याला अशी हाक मारली की नाही, दाद्या लगेच व्हिडिओ बघून हाचा हात करते बघा. झुप्प देशान का नाही डायरेक्ट आम्ही मार्केट यार्डमध्ये आलो. अक्षाला मला मूर्ती बघायला लय आवडते, मला ही पण मूर्ती आवडली आणि ही पण मूर्ती आवडली. मूर्त्या रंगवायचं भावानो काम सुरू आहे आणि बऱ्यापैकी मूर्त्या का नाही बुक झाल्यात बघा, त्यामुळे लवकरात लवकर जावा. ही गर्दी बघा, त्यावेळी आम्ही गेलतो तेव्हा एवढी सगळी गर्दी होती. मी माझ्या घरचा गणपती बाप्पा बुक केलाय, तुम्ही पण जाऊन लवकर करून या. येताना का नाही भावानो आम्हाला का नाही कावळ्या नाक्यापाशी जाम ट्रॅफिक लागले, वेळ गेला त्यात. आणि शाहूपुरीत भावानो मूर्त्या पण मस्त आहेत बघा. ह्या मूर्त्या आम्ही बघितल्या आणि घरला आम्ही निघणारच होतो आणि अरविंद किचनच्या इथनंच चाललेलो, तेवढ्यात का नाही ढोल ताशांचा आवाज कानावर पडला.